अरे येणार ते समोसा पालखी एकटीनेच चालेल मी.
हे बघा मंडळी, आमची फॅमिली समोशासाठी बसलेली आहे. समोशासाठी, गप्पा गोष्टी मारण्यासाठी बसले सगळे. हे आमची आई इकडे बसली आहे.
मी एका कोपऱ्यात आहे बघ.
आई, ती गणपतीची स्माईल आठवते काय गणपतीच्या व्हिडिओमध्ये? हा, माहिती आहे? गणपतीच्या व्हिडिओमध्ये स्माईल दिलेली, हा आठवते? हा? कुणी बघितलं आईचा तो स्माईल वाला व्हिडिओ? गणपती बाप्पांना आता विसर्जनाला घेऊन चाललेलो आहे. कसं वाटतंय? हा, छान वाटतंय. दुःख वाटायला पाहिजे ना, दुःख वाटायला पाहिजे.
बायकोला बोलव, मगाशी उखाणं दिलंच नाही तिने.
हा, ये आले आले, या ये बायको आली, या. हे घे, इथं बस. ये मामा आहे घे. हा ये.
नवीन कपल आला. हे इकडे कॅमेरा घे बंटी. हे नीतू कॅमेरा घेतो.
हो हा
जाऊ दे, जाऊ दे.
बोल बोल फेरी.
हा, बॉस जाऊ दे. हा चला बंटी, तुला मध्ये बस, तुझ्याकडे मध्ये बस.
हो. ये ये इकडे ये, ये ये इकडे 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 इकडे, आतमध्ये आतमध्ये आतमध्ये, पटपट पटपट लवकर ये, आतमध्ये ये, ये आतमध्ये आतमध्ये लवकर.
ग्लास कुठला हवाय?
कसली कसली काम?
ग्लास भरायची,
हा मग
ग्लास भरायची, समोसा भरायची.
यांना मध्ये बसवा यांना.
संपला.
हे मध्ये बसा.
अक्षूला अक्षू द्यायला बोलते.
मामा ये आतमध्ये आतमध्ये आतमध्ये, जिथं जागा भेटेल तिथं बसून घे. हा, जिथं जागा भेटेल तिथे बसून घे. काय बोलतो?
ज्याला नाही मिळालं त्याला नाही मिळालं, संपला.
ए सायलेंट सायलेंट, मामा काहीतरी बोलतोय. सगळ्यांनी सायलेंट व्हा, मामा काहीतरी बोलतोय. मामा, मंदार मामा बोलतोय. मंदार मामा काय बोलतोय मामा?
परत सगळ्या हा, तेच तेच मी सगळ्यांसाठी परत सांगतोय. आपल्या घरी आता एक निखिल आणि निरूचं लग्न झालंय, तर ते आपल्यासाठी उखाणा घेतील. सो त्यांच्या दोघांसाठी टाळ्या.
नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, आम्ही उखाणा घेऊ, पण आम्हाला काय भेटणार काय मग उखाणा घेतलं?
तुम्हाला देऊ ना, देऊ देऊ आशीर्वाद देणार, तुम्हाला देणार, देणार, तुम्हाला देणार, देणार, तुम्हाला सगळं देणार.
नाही, पार्टी पाहिजे तुझ्याकडे मग.
टेन्शन घेऊ नका. चला चला
तुम्हाला जेवण देणार दुपारचं.
देणार देणार नक्की. चला तिला इकडे बोलवा.
हा, रेडी?
हा, बोला, इकडे बोला.
Okay ready.
दोघांनी एकत्र
ए, दोघांनी उभे राहा.
इकडे
हा, मग तू वर जा, तू वर जा,
इकडे इकडे
हा, तू वर जा, तू वर जा.
तू वर जा, तू वर जा.
घे.
नाही नाही दिसत आहे.
गुड्डू गुड्डू पर्यंत नाही दिसते.
तीनच आहे, तीनच दिसत आहे, तीनच दिसत आहे.
अरे मंडी ती नाही दिसत आहे.
हे थांब, आधी एक श्वास घे, थांब जरा. आधी घेऊ नको, जेव्हा सगळे शांत होतील ना.
आवाज कणकणीत येऊ द्या.
जोरात बोल, जोरात, बिंदास.
मी ब्लँक झाली.
1 2 3.
लग्नामध्ये घेतलेली ती.
बोलू ना.
हा, सायलेंट.
संसाराच्या पायरीत नंददी, संसाराच्या पायरीत.
कुठल्या संसारा?
अरे ऐका ऐका.
1 2 3.
ए नाही, चुकलं चुकलं की परत.
संसाराच्या पायरीत नंददीप भेटतो समाधानाचा, निखिलरावांचं नाव घेऊन बोलते ना.
परत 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 परत. चुकलं की परत, चुकलं की परत
आता मला पण आठवत नाही.
मध्ये बोलू नका, मध्ये बोलू आठवत नाहीये म्हणून.
परत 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 परत.
संसाराच्या पायरीत
नाही नाही, संसार नाही.
अरे संसार नेमणूक
संसार कसं होणार?
संसाराच्या पायरीत
सेन्सॉर आणलाय ना.
कुठे लिहिलंयस काय? कुठे लिहिलंयस काय?
भांग भांग भांग.
हो, आता आता.
हो, इकडे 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 इकडे. हो, आते.
संसार आहे ते, संसार. संसाराच्या पायरी.
नीट सांग ना तर सेन्सॉर बोलेल.
पुढचं काय होतं ते मला माहिती नाही. सांगितलं कोणी सांगितलं होतं हे नाव कठीण वाटतंय.
ओ, मी विसरली आहे.
ती एवढ्या सगळ्यांना बघून ती ब्लँक झाली.
हे आठव बघ.
ए,
नारद मुनी आहे तो, नारद मुनी.
मी करू का शूटिंग?
नाही नाही, असं ते व्लॉगर आहे ना, व्लॉगरच्या हातामध्येच असलं पाहिजे.
मला खरंच खरंच अपॉलॉजाइज, पण विसरली आहे.
संसारांच्या घरी घडी सुटला.
मग काय बोलतोय बोल.
आमचं नंतर परत तुमचं होते, आमचं नंतर तुमचं होते.
ओके.
रणगाडा
नाव घ्या, नाव काय घ्यायचं?
हा, ए ओके ओके.
नाव काय घ्यायचं? नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? निखिलराव आता झाले माझे, ऐकताना सासूबाई.
हा? हे काय होतंय? माहित नाही झालं, माहित नाही आलं.
काय पुढचं काय?
ए, नाही ऐकत नाही पुढचं, ऐकत नाही.
ऐकता का आता सासूबाईंचं? ऐकता का रे सासूबाईंचं?
हा, असं जॉईन झालं पाहिजे.
सासूबाईचं काय ऐकायचं आता मला नाही.
मावशी मावशी असं.
म्हणा काल मी तुला ऐकलं. आज नाही ऐकणार.
तुझं काय?
हे मग जुळलं नाही पण.
झालं म्हणजे मी माझा क्लिअर करू काय?
ए, तू तिच्याकडे त्याच्याकडे बघायला लागेल.
हा? मराठी माझी जात, भगवं माझं रक्त. मराठी माझी जात, भगवं माझं रक्त. नुरवीचं नाव घेतो हा शिवरायांचा भक्त.
Once more, once more, इकडे बोलू का? Once more.
Marathi माझी
ऐका, परत ऐका, परत ऐका.
परत?
ऐका, ऐका, परत ऐका.
मराठी माझी जात, भगवं माझं रक्त. मराठी माझी जात, भगवं माझं रक्त. नुरवीचं नाव घेतो हा शिवरायांचा भक्त.
व्हेरी टाळ्या.
अजून एक पाठ केलाय. आठवते, आठवते, अजून एक आठवते.
10 ukhane झाले घेऊन नुरवीचे.
हा, परत, परत, ठीक आहे, परत
पबजी, पबजी वरून पबजी खेळतात ना सगळे. पबजी लवर, पबजी लवर साठी
आता बंद केलंय.
खेळत होतो पबजी पाहून ब्लू झोन. खेळत होतो पबजी पाहून ब्लू झोन. नुरवीचं नाव घेतो पाहून सेफ झोन.
हो.
बस झालं.
स्टार्टिंगचा बोल काय ते परत का?
खेळत होतो पबजी.
बस बस बस.
डिनर झालेला आहे.
खेळत होतो पबजी, आता करायला लागलो नुरूसाठी सब्जी.
भारी भारी.
हा, बुर्जी, बुर्जी, हा, बुर्जी, बुर्जी, बुर्जी. खेळत होतो पबजी, खेळत होतो पबजी, विजयासाठी करतो आता बुर्जी, अंड्याची बुर्जी. अरे, कवट्याची बुर्जी. हा बोलला.
मामी, मामी, ए मामा, मामा, ए, मामी, आता मामाने घेतलं, आता मामी. ऐका ऐका ऐका.
ढोल घेऊन बसले एकदम पटापट गाणार की काय?
मामी.
नाही दादा, एवढी 10 वर्ष झाली आता नाव.
आता भुर्जी, भुर्जीचं नाव बघा.
बुर्जी.
सगळे मंडळी, सगळे मजा घेतात आहे सगळे. हो, नाही नाही नाही, आता सगळ्यांचा नंबर आहे, सगळ्यांचा नंबर.
बोलू?
हा, चला.
माहेरच्या अंगणात बहरला प्राजक्ताचा सुवास. मंदाररावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
ओ, आमच्यासाठी खास. वा. आता आता पल्लू मावशीचं एक राहिलंय, पल्लू मावशीचं राहिलं, पल्लू मावशी. नाही नाही, आहेत आहेत, बोला बोला.
हा,
ही पुरे. काय काय नागो होते?
नको नको महादेवाच्या पिंडीला नागोबाचा वेडा, मी तुमची म्हैस तू माझा रेडा.
नाही मावशी, एक कुठेतरी ऐकलेलं झालेलं आहे अगोदर, तू बोललेली. नाही नाही, तू बोललेली आहे. नाही, काहीतरी नवीन हे तू बोललेली आहे.
हे आता सगळ्यांनी एक एक घ्या.
वड्यात वडा बटाटा वडा, वड्यात, ए ऐक ना आता, वड्यात वडा बटाटा वडा, मारला खडा म्हणून जमला आमचा जोडा.
पहिला त्यांनी दगड उचलला होता, दगड.
दगड दगड.
आता
तुमच्यासाठी उखाणा घेतला मी.
तिथं मावशी, चल चल, जाऊ नको कुठे. हा.
पान घेणार आले, पान.
आहे. कमान कमान.
ए, पल्लूताई.
पटकन.
ए गजू दादा, गजू.
हा, पान घेणार, पान घेणार.
गजू आता, गजू आता.
हा, बोल बोल.
हा.
वहिनी.
गजूदा गजूदा. परत एकदा बोल.
बायकोचं नाव बोल.
बायकोचं नाव बोल.
काय? ए, काय
नुसतं बायकोचं नाव काय?
बायकोचं नाव?
साक्षी.
साक्षी. बोल ना, घे लवकर.
उपाशी.
उपाशी.
कोण उपाशी? कोण कोण कोण? आता बोल, उपाशी कोण?
फालतू फालतूगिरी काही पण नको.
बोला, उपाशी कोण?
कोण?
साक्षी.
इकडे उपाशी आहे.
कोण?
ए घे ना रे.
मामा, घे ना चांगलं नाव.
मामा, घे ना रे पटकन.
काय हे काय?
हे असं काय?
ए, वहिनीकडे फिरव कॅमेरा, वहिनीकडे फिरव कॅमेरा.
मामी मामी, ए पिन ड्रॉप सायलेन्स. मामी नाव घेते, मामी नाव घेत आहे. मोठ्याने मोठ्याने.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, गजानन रावांचं नाव घेते पालखीच्या दिवशी.
अरे वा वा वा, मस्त. हे मस्त मॅच झाला, मॅच झाला एकदम. क्या बात.
मावशी घे ना. मोठ्या मोठ्या नाही, एकदम असं.
ऐका ऐका.
हा, जुना जुना.
ताई, तू तयार ठेव. ऐक ऐक, कुठले पण घे.
शंकराच्या पिंडीवर.
गल्ला तो वाकून बिकून काय सगळा का काय वाकून वाकून.
ऐका ना, परत परत.
नाही, आता परत काय?
ऐका ना.
अरे रेकॉर्डिंग.
ए, बोल ताई, बोल. अरे काय ऐकायला आलं? बोल.
बाबा या, बाबा या ना, इथे बसा ना.
नाना आले, नाना आले.
या या बाबा या.
हे बघा नाना आले.
या या.
बसा बसा बसा.
कोणाचा नाव नंबर आता?
ए नाना नाव घेते.
ना, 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 ना.
नाव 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 घेताय? हा बाबा, नाव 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 नाव.
ए, साडे साडे ताई.
पल्लूच काय ते पल्लू काय तर माझा नवरा
रेडा रेडा.
तुमचा नवरा वेडा काय ना? वेडा नाही, वेडा.
रेडा रेडा काय काय पल्लू कसा आहे ते? सुरुवात कशी आहे? शंकराला घालते, पिंडेला घालते, काय? हा? नाही नाही, सुरुवात तर मग ऐकू दे मला.
महादेवाच्या पिंडीला नागोबाचा वेढा.
हा हा हा.
बोला.
नागोबाच्या पिंडीला.
नागोबा आपण वागोबा बोला. हा.
शंकराच्या पिंडीला नागाचा नागोबाचा वेढा. मी काय चेतना म्हैस कुठे आहे?
बरं, माहीत तुला कोण आहे सांगा.
हा? हा, भाजीत भाजी मेथीची, चेतना माझी प्रीतीची.
हा, ते तुमची आहे, आम्ही कोण आणले?
झालं ना आता काय?
नाही नाही, ते परत बोला ना काय ते.
काय?
ते कम्प्लीट करा ना नागोबाचं.
हा, ते पूर्ण नाही केलं, बरोबर आहे.
शंकराच्या पिंडीला नागोबाचा वेढा. चेतनाचं नाव घेतो. हा, चेतनाचं नाव घेतो, माझी बायको बारीक.
हा? त्याची बायको भारी. हे काय मॅच नाही झाला?
मिक्स नाही झालं.
मॅच नाही झाला.
यमक जुळलं नाही.
बस झालं, अजून किती घ्या?
नाही, यमक जुळलं पाहिजे.
मी तिचा रेडा असं म्हणा, म्हणजे बरोबर होईल.
हा.
हा, असं चाललंय काहीतरी.
नागोबाच्या पिंडीला शंकर.
नागोबा.
आता परत परत हा. शंकराच्या पिंडीला नागोबाचा वेढा, चेतना माझी बारीक, मी तिचा रेडा.
बाबा मजा घेत होते, म्हणजे तुम्हाला येत होतं, मजा घेत होते ना. नाव घ्यायचंय.
हात हात
हा, घेते घेते, नाव घेते, चला.
थांबा मला.
पूजेच्या साहित्याला अगरबत्तीचा पुडा आणि लीलाधर रावाच्या नावावर भरला हलवा चुडा.
अरे वा.
मस्त.
ए, ही राहिली.
हा.
लपते, लपते, लपते. लपते, लपते ती, लपते.
दीदी, चांगला आहे एकदम मस्त, असं सगळ्यांसमोर जाणार आहे ना.
हिमालय पर्वतावर थांब, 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 परत.
नाही, हे रिपीट नको.
नाही, हे नाही, हे नाही, हे नाही, हे नाही, हे नाही.
हिमालय पर्वतावर
काय?
हिमालय पर्वतावर काय सर ते?
इलाज येत नाही काय ते.
हिमालय पर्वतावर राशी विजयरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांच्यासाठी.
म्हैशी. म्हैशी. हे काय?
नाही, हे काय समजत नाही.
पालखीच्या दिवशी.
काहीतरी इनकम्प्लीट केलं, स्टार्टिंग तर बोललंच नाही.
हे काय नाही, परत परत, जो पण जमत नाही तो पण परत परत परत, जमत नाही तो पण परत.
वड्यात वडा, बटाटा वडा.
झालं झालंय दीदी, झालं.
नाही नाही नाही. हो, दुसरी ताई, ताई राहिले, ताई.
हे तोपर्यंत तयार कर, मस्त नाव तयार कर.
मोठी मावशी.
हा, मोठी मावशीचं राहिलं बाकी.
हा, ती पण राहिली.
नाही. मगाचपासून हसून हसून यांची मजा घेते मावशी.
नाशिकची द्राक्ष, गोव्याचे काजू.
नाही नाही, मोठ्या मोठ्या नाव.
आता मोठ्या नाही तर
सायलेंट सर.
नाशिकची द्राक्ष, गोव्याचे काजू, संजय रावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
कसा कसा गेम झाला मग? बघितला गेम? गेम कसा झाला बघितला? असंच बसल्या बसल्या गेम बनतो.
अरे मावशी बस बोल.
हे मला खरंच नाव नाही येत.
नाही, तू पहिला बोल, म्हणजे कसं मोकळं होऊ आम्ही.
असं आहे काय म्हणजे?
ठीक आहे. व्हिडिओ बोल, व्हिडिओ बोल, व्हिडिओ बोल 2 मिनिट. पाय बोल, असं मस्त इथंच बसून बोल.
हा, ऐका, बोलू?
बोलू बोलू.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, कौस्तुभरावांचं नाव घेते केळकरांची सून. ये वीडियो आना चाहिए हाँ, किधर है?
कॅन्सल.
कौन कौन ले रहा है ये वीडियो आना चाहिए.
मग कॅन्सल. मग कॅन्सल.
ए दीदी झाली काय दीदी? मग ऐकलं नाही मी दीदीचं नाव.
कोण राहिलंय?
नानांचा उखाणा होता.
बापरे, नानांचे किती ukhane बघ, चार पाच नानांचेच आहेत. ए, फोटो काढूया चला.